वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत,
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत,
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत,
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत.
जो वंदे अच्युत सर्व काळ, जो वंदे अच्युत सर्व काळ, तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी.
अच्युत सर्व काळ, सर्व काळ, तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात की संतांचा देह पवित्र आहे, भक्तांचा देह पवित्र आहे. पण पहिल्याच शब्दांवरनं तुकाराम महाराजांच्या थोडा वाद उभा राहू शकतो. वाद असा की या साधू संतांनी देहाला कधीच पवित्र म्हटलेलं नाही. हा देह नाशिवंत,
नाशिवंत मळमूत्राचा
मलमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले रे कर्म कीटकांचा सांदा.
नाशिवंत देह जाणार
नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ.
जाणार आयुष्य सावधान आयुष्य खातो काळ,
सावधान आयुष्य खातो काळ, सावधान आयुष्य खातो काळ.
नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार
नाशिवंत देह जाणार सकळ, ऐसे खातो काळ, सावधान ऐसे खातो काळ.
बाळाची जेव्हा पोटामध्ये वाढ होत असते तेव्हा त्या बाळाच्या अवतीभोवती काय हे सांगत असताना विष्ठा लेप चहूकडे, नाकी तोंडी कृमी किडे आणि गर्भवासीचे दुःख गाढे कुणा पुढे सांगावे. निर्मितीच पासूनच सगळं अडचणीचा विषय. आणि मग त्या शरीराकडून आज तर म्हणतात पवित्र तो देह, कधी म्हणताय देह अपवित्र आहे, देह नासकाय. मग असं कधी एक कधी एक बोलायला बा तुम्ही खासदारकीचे उमेदवार आहे का? हा, राजकारणात चालतं, काल वेगळं आज वेगळं उद्या तिसरंच. परवा एका पत्रकारानं एका नेत्याला विचारलं, राव दादा तुम्ही चार महिन्यापूर्वी वेगळंच बोलत होते ना, आज तर वेगळंच बोलताय. दादा काय म्हटलं माहितीये का? छोडो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर पर लिख देंगे मिलकर नई कहानी. जुनं सोडून द्या म्हणताय, आजचं खरंय. पण संतांचं तसं नाही ना, काल बोलले ते खरं, आज बोलले ते खरं, उद्या बोलतील ते खरं. म्हणून तर त्यांच्या वाङ्मयाला अभंग म्हटलं गेलं की जे कधी भंग पावणार नाही. काय कारण असेल तर त्याचं कारण असं गोड आहे, शरीर सगळ्यांना सारखंच भेटलंय, सारखंच भेटतं. जन्माला नऊ महिने नऊ दिवसाचा प्रवासच करून प्रत्येक जण आलाय. जो कोण म्हणतात ना अग्नीतून प्रगट झाला आणि इथून बाहेर आला आणि फुलातून बाहेर आला आणि समुद्रातून आला, भाकड का आहे सगळ्या, असं होत नाही, शक्यच नाही. तो प्रवास करीतच यावं लागतं. ज्याला मनुष्य व्हायचंय त्याला तो प्रवास करणंच आहे. आणि आलाच असा एखादा टपाकला तर त्याला माणूस नाही म्हणायचं, मग तो देव आहे.